आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
मिरज ग्रामीण मिरज विधा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षातील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यातील प्रमुख सर्व नेते या ठिकाणी आज आमच्या पक्षामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश करायची इच्छा व्यक्त केली ती सगळ्यांनी आणि एक चांगले धडाडीचे कार्यकर्ते ज्यांची तळागाळामध्ये तळमळीनं काम करायची इच्छा असणारे आदरणीय जयसिंग तात्या, अरविंददादा पाटील आणि त्यांच्यावर असणारे सर्वच त्यांच्या पंचक्रोशीतील प्रमुख कार्यकर्ते ज्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये अधिकृतपणे प्रवेश केलेला आहे. महायुतीचे सरकार राज्यात असल्यामुळं विकास एक गतिमान वेगानं चालू असताना आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून या सगळ्या प्रमुख मंडळींनी आज जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये अधिकृत प्रवेश केला. त्यांचा प्रवेश झाल्याबाबतचं मी अधिकृतपणे घोषणा करतो या ठिकाणी. येणाऱ्या काळामध्ये या सर्वच मंडळींना ज्या काय अडीअडचणी आहेत त्या भागातल्या नागरिकांच्या आणि विकासात्मक दृष्टिकोनातून काय करणं शक्य आहे त्यासाठी हे राज्य शासन दरबारी आम्ही पाठपुरावा करून एक चांगल्या पद्धतीचं एक भविष्यामध्ये दिवस त्या गावांना विकासासाठी कसे दिसले जातील याचा प्रयत्न आम्ही करू.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.